मित्रांनो, माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला नाव नसतं, परंतु श्वास असतो. आणि जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याला नाव असतं, परंतु श्वास नसतं. आणि या दोन्हीच्या मधील प्रवास म्हणजेच आयुष्य. आणि आयुष्य जगत असताना आपण अनेक वेळा प्रवास करतो आणि प्रवास करत असताना अनेक ठिकाणी अनेक रस्त्यावरून आपल्याला नयनरम्य दृश्य दिसतात आणि अशाच एका घाटातून आपण आज प्रवास करत आहोत. मित्रांनो, हे दिसते आपल्याला समोर, हे हनुमानजीचं मंदिर आहे आणि सध्या आपण आहोत बुलढाणा घाटामध्ये. अर्थात याला rajurcha ghat सुद्धा म्हणतात. बुलढाण्याहून मलकापूरकडे जाताना सुरुवातीला बालाजी मंदिर लागते डाव्या हाताला आणि त्यानंतर त्यापुढे हा घाट सुरू होतो. मित्रांनो, प्रवास करता करता एक विनंती की आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. ह्या घाटाला बुलढाण्याचा घाट किंवा rajurcha ghat असेही म्हणतात, कारण घाटाच्या खाली राजूर गाव आहे. मोताळा तालुक्यातील राजूर गावचा हा घाट म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. अतिशय आल्हाददायक वातावरण पावसाळ्यात इथे आपल्याला अनुभवायला मिळते. हा आपल्याला मार्च महिन्यामधील व्हिडिओ दिसत आहे. या घाटातून पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण प्रवास करू तेव्हा येथे निसर्गाने जणू काही हिरवी शाल पांघरलेली आहे की काय असा अनुभव येतो. दाट धुकं आणि हिरवाई या दोन्ही गोष्टी येथे जबरदस्त आपल्याला अनुभवायला मिळतात. रस्त्याचं सौंदर्य या पाठीमागे धोकासुद्धा असतोच, कारण घाट हे नयनरम्य तर असतातच, यामध्ये शंकाच नाही, परंतु अपघाताची सुद्धा तेवढीच भीतीसुद्धा असते. त्यामुळे घाटाचं सौंदर्य पाहताना आपण आपल्या वाहनांचं नियंत्रण सुटू नये यासाठी वाहन नियंत्रित वेगामध्ये चालवून घाटाचा आनंद घ्यायला पाहिजे. घाटामध्ये भवानी मातेचं मंदिर, खाली शिवाचं मंदिर असे अनेक मंदिर आपल्याला दिसतात. इथे थांबून आणि येथील वेगवेगळ्या व्ह्यू पॉईंटवरून आपण आनंद घेऊ शकता.
बुलढाणा हा विदर्भातील पश्चिम भागात आहे आणि या घाटामध्ये जेव्हा आपण याल तेव्हा थंड हवेच्या ठिकाणी आपण आलो की काय असा भास आपल्याला नक्की होतो. बुलढाणा म्हटलं की आपल्याला आठवते सिंदखेड राजा. बुलढाणा म्हटलं की आठवते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं आजोळ. बुलढाणा म्हटलं की आठवते राजमाता जिजाऊ मासाहेबांचं जन्मठिकाण. हीच ती भूमी ज्या भूमीने दोन छत्रपती घडवण्याची ताकद आणि एक महाशक्ती अर्थात राजमाता जिजाऊ मासाहेब महाराष्ट्राला दिल्या. मित्रांनो, आपण बाईकने जात असाल आणि पती पत्नी दोघेच असाल तर सेल्फी पॉईंटवर जर आसपास इतर कुटुंब किंवा कोणी असेल तिथेच थांबा, कारण चुकीचे प्रकार घडण्यासाठी येथे काही वेळा वासनांध लोकांकडून चुकीचे प्रकारसुद्धा घडतात. मागे दोन वेळा आपण पेपरला वाचलं असेलच. त्यामुळे आनंदासोबत स्वतःची सेफ्टी आणि ड्रायव्हिंगची सुद्धा सेफ्टी बाळगणे फार आवश्यक असते. हे तसे अजिंठ्याचे डोंगर आहेत मित्रांनो, परंतु असं वाटतं की सातपुड्याच्या रांगेतून आपण जात आहोत की काय. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना पाठवा. पुन्हा लवकरच भेटू अशा सुंदर आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.